डॉक्टर दिलीप पुंडे यांना राष्ट्रपतींचे विशेष निमंत्रण. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाचे विशेष निमंत्रण राष्ट्रपती भवनामार्फत डॉक्टर दिलीप पांडुरंगराव पुंडे यांना प्राप्त झाले आहे. सदरील निमंत्रण हे रिसेप्शन ॲट होम या कार्यक्रमाचे असून भारतामधून अकरा डॉक्टरांना त्यांच्या विशेष कार्याबद्दल सन्मानाने निमंत्रित करण्यात आलं आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड या ग्रामीण भागात मागील अडतीस वर्षांपासूनच्या सर्पदंशावरील विशेष कार्याची दखल घेत भारताच्या राष्ट्रपती महामहिम व राष्ट्रपती भवनामार्फत हे निमंत्रण डॉक्टर दिलीप पांडुरंगराव पुंडे यांना देण्यात आलं आहे. नांदेड येथील मुख्य पोस्टातील वरिष्ठ अधिकारी श्री अरुण गायकवाड व त्यांची विशेष टीम व मुखेड पोस्टातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतः येऊन सन्मानाने हे निमंत्रण डॉक्टर दिलीप पुंडे व सौ माला पुंडे यांना दिले. सदरील कार्यक्रम सव्वीस जानेवारी रोजी सोमवारी सायंकाळी चार वाजता राष्ट्रपती भवनात होणार आहे. मुखेड येथे पत्रकार परिषदेत डॉक्टर दिलीप पुंडे राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाले, हा सन्मान माझा एकट्याचा नसून माझे दिवंगत आई वडील, सर्व गुरुजन, पत्नी सौ माला पुंडे, पुंडे हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी आणि मला सेवेची संधी देणारे हजारो रुग्ण यांचा आहे. सर्पदंश हा शेतकरी व शेतमजूर यांचा कालमर्यादित अपघात असून वेळेवर उपचार न मिळाल्यास मृत्यू संभवतो. भारतात दरवर्षी किमान एक लाखाच्या वर मृत्यू सर्पदंशांमुळे होतात. दोन हजार तीसपर्यंत सर्पदंशाचा मृत्यूदर पन्नास टक्के कमी करणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारने सध्या देशात सर्पदंशाविषयी अनेक उपक्रम कार्यान्वित केले आहेत. शेतकरी, शेतमजूर व सर्पदंश रुग्णांच्या वेदनेची संवेदना राष्ट्रपती भवनापर्यंत पोहोचली याचा मला विशेष आनंद आहे. मी भारताच्या महामहिम राष्ट्रपती, राष्ट्रपती भवन, महासंचालक आरोग्य सेवा भारत व भारतीय डाक सेवा विभाग यांचा ऋणी आहे. मुखेडभूषण डॉक्टर दिलीप पुंडे यांच्या या सन्मानाबद्दल सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे.
आरोग्य खातं असतं की देशाचे जे महासंचालक असतात त्यांनी देशातून विविध राज्यातून अकरा एमिनंट डॉक्टर्सांची निवड केली आहे आणि ग्रामीण भागात कार्य करणारा मी एकमेव मी ग्रामीण भागातून येणारा डॉक्टर आहे. तर त्यामुळे ही निवड सुरुवातीला केंद्रीय महासंचालक आरोग्य सेवा यांच्याकडून झाली, नंतर ती होम मिनिस्ट्रीकडे गेली आणि तदनंतर ती राष्ट्रपती भवनाकडे गेली. खरं म्हणजे हे कार्य शासन गोपनीयरित्या का होईना पाहत असतं असं मला वाटतं.
या निमंत्रणाचं श्रेय आपण कोणाला देतो?
मी आताच सांगितलं ना की माझे आईवडील, माझी पत्नी, माझं कुटुंब, माझे मुलगा मुलगी, पुंडे हॉस्पिटलचे कर्मचारी, आपण सर्व पत्रकार की हे जे ज्याने एक गल्ली ते दिल्ली नेलंय लोकप्रतिनिधी आणि मला सेवेची संधी देणारे सर्व रुग्ण आणि माझे प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन सर्व गुरुजन यांना मी याचं श्रेय देतो. हे एकट्याचं माझं यश असूच शकत नाही. हे म्हणजे हे सर्व सर्व पत्रकार बांधवांना आज मी याच्यासाठी आपल्याला बोलवलं आणि आपण तातडीनं आलात याबद्दल मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो.
आज पत्रकार परिषद बोलण्याचं मूळ कारण असं होतं की कालच मला दिल्लीहून औरंगाबाद, औरंगाबादहून नांदेड आणि एक पथक सेपरेट येऊन सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या
या की वर या.
राष्ट्रपती भवनातल्या कार्यक्रमासाठी भारतातून राष्ट्रपतींनी अकरा डॉक्टरांची निवड केलेली आहे.
वर वर या, वर लवकर या.
आणि आनंदानं सांगायला हरकत नाही की ग्रामीण भारतातला मी एकमेव डॉक्टर आहे. मा-, मुंबई, मुखेड, नागालँड, कलकत्ता, हैदराबाद, चेन्नई अशा भारताच्या, अ, विविध राज्यातून अकरा डॉक्टरांची निवड केलेली आहे. आणि सव्वीस तारखेला, अ, सायंकाळी चार वाजता राष्ट्रपती भवनामध्ये आमचा तिथे राष्ट्रपतींसोबत विशेष कार्यक्रम असेल आणि, अ, त्या कार्यक्रमाचं नाव आहे रिसेप्शन ॲट होम आणि त्या ठिकाणी राष्ट्रपतींची भेट होईल. आणि बेसिकली मला आनंद याचा आहे की मी मा-, जवळपास मला आता अडतीस वर्ष झाले. अडतीस वर्षापासून मी सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मुखेडला आलो होतो. तो दिवसही आज माझ्या स्मरणात आहे. मी गेस्ट हाऊसला राहून सर्व्हिस करत होतो. तदनंतर माझं लग्न झालं आणि या सर्व यशामध्ये माझ्या पत्नीचं योगदान आहे, कारण ती शहरातून खेड्यात आली. परिस्थिती अशी होती की इथं संडास असलेलं घर मला दोन महिने मिळत नव्हतं. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती. राहावं जावं राहावं जावं या द्विधा अवस्थेत मी मुखेडला राहिलो चार महिने, एक वर्ष, दोन वर्ष. आणि तदनंतर मग तुमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आग्रहास्तव, लोकप्रतिनिधीच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी, अ, स्थायिक झालो. आणि आजपर्यंत जवळपास दहा हजार तशा सर्व रुग्ण पाहिले तर लाखोमध्ये आहेत, पण सर्पदंशाचा जो रुग्णाचा आकडा आहे तो दहा हजारपेक्षाही आहे. आणि या दहा हजार केसेसचा रेकॉर्ड आपल्यासमोर आहे ते त्या फाईल्समध्ये. आणि मी त्या बायोडाटामध्ये परिचयात सर्वच गोष्टी लिहिलेल्या आहेत. पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस असं माझ्या असं लक्षात आलं की या भागात साप चावून खूप माणसं मरतात की जे सहज वाचवता येतात. आंबू बॅगवर श्वास, श्वास पकडला आणि त्याला जर आपण फुग्यानं श्वास दिला तर एक, अ, जीव असतो. दरवर्षी भारतामध्ये एक ते दीड लाख शेतकरी आणि शेतमजूर सर्पदंशानं मरतात. ज्यावेळेस एक शेतकरी मरतो त्यावेळेस तो एकटा मरत नसतो, एक कुटुंब मरत असतो. आणि सर्पदंश हा शेतकरी शेतमजुरांचा कालमर्यादित अपघात आहे. जर त्याला वेळीच उपचार नाही मिळाला तर मृत्यू संभवतो. आणि आपल्याला लगत तेलंगणा, डोंगराळ भाग, कर्नाटक आणि आपला हवामान, मातीची घरं, अंधश्रद्धा, अज्ञान. My fight is not only with the accident, सर्पदंश नाही आहे. अज्ञान, अंधश्रद्धा, लोड शेडिंग, दारिद्र्य.
राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.